भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या खून खटल्यातील तिघा संशयित आरोपींना मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं जामीन मंजूर केला आहे. डॉक्टर विरेंद्र तावडे, शरद कळसकर आणि अमोल काळे अशी जामीन मंजूर झालेल्या संशयितांची नावं असून कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांच्यासमोर झालेल्या सुनावणीदरम्यान हा जामीन मंजूर करण्यात आला आहे.
पानसरे खून खटला नक्की काय असं जर विचारलं तर ह्याच्यात इतकं काही वेगवेगळं आहे. म्हणजे एकीकडे एका गाडीवर दोन माणसं बसली आणि त्या दोन जणांनी गोळ्या झाडल्या असं त्यांचं म्हणणं, I witness असं म्हणतात. त्यातला एक जण आहे तो त्यांचं म्हणणं आरोपी नंबर एक समीर गायकवाड, आणि नंतर ते म्हणतात की ते दोघेही म्हणजे सारंग अकोलकर आणि विनय पवार, म्हणजे एका वेळेला गाडीवर दोनच जण आहेत तर तीन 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 जण कसे बसले, ते दोन वेगवेगळ्या थिअरीज कशा येतात याची उत्तरं त्यांच्याकडे नाही आहेत. ज्या पिस्तुलाने गोळ्या झाडल्या गेल्या त्यातलं एक पिस्तूल सीबीआयच्या कस्टडीत त्या दिवशी होतं असा अर्थ निघतो त्यांच्याच त्यांच्याच आरोपपत्राचा, तर ते कसं काय याचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे. बरं, एक एक मारेकऱ्यांची एक जोडी आहे समीर गायकवाड आणि एक अनोळखी माणूस, दुसरी जोडी आहे सारंग अकोलकर आणि विनय पवार, आणि त्यांचा महत्त्वाचा साक्षीदार सांगतो की हा खो हे जे काही करायचं होतं हे करायचं इतर दोघे करणार होते असं आधी ठरलं होतं. म्हणजे तीन जोड्या घेऊन येत आहेत. म्हणजे ही काही अशी प्रतियोगिता स्पर्धा किंवा लकी ड्रॉ विनर, याला तर याला शिक्षा त्याला तर त्याला शिक्षा असं क्रिमिनल लॉमध्ये होत नाही. पोलिसांना स्पेसिफिक केस घेऊन आणायला लागते, तर ते ह्या केसमध्ये पहिल्या दिवसापासून नाही आहे. कोल्हापूरकरांना खरं तर माझं निवेदन आहे की असं इथे कसं चालू देतात तुमच्या या शहरामध्ये किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये, हे काहीतरी चुकीचं चालू नाही का, हा माझा प्रश्न होता. आमचा युक्तिवाद पण त्याच स्वरूपाचा होता, ज्याचा कदाचित लाभ नक्की झाला आहे. आदेश यायला एक दोन दिवस कदाचित जातील.